संध्याकाळचे 4:45 वाजत आले. संध्याकाळचे 4:45 वाजत आले तशी आमची ही पोरं मस्ती करत उंडरायला लागली. त्यांच्या डोक्यात घड्याळ कसे फिट्ट होते माहीत नाही, पण त्यांना माहीत आहे बाबा घरी असला तर 4:45ला आपल्याला फिरायला नेणार. हा, बाबा विसरला तरी हे विसरणार नाही. दिवसभर बिचारे काही हट्ट करणार नाही. संध्याकाळी मात्र चलो घुमने, अगदी स्वतःहून पट्टे बांधून घ्यायला तयार. तसं वीरांगना, कापुडी आणि गौतमी यांनाच फक्त पट्टे बांधतो, कारण हीच फार उपद्रवी कार्टी आहेत. घरात सगळे मोकळेच असतात, पण फिरायला जाताना उगाच रिस्क नको. बाकी सगळ्यांचा उत्साहही दांडगा असतो. गेट कधी उघडतो आणि आम्ही कधी सुसाट धावतो असे. फक्त लेडी मायकल, ठोंब्या आणि रायबा हे घरी असतात, हे यांच्याबरोबर येत नाहीत फिरायला. झिंगा लहानपणापासून अपंग आहे. तो कसाबसा धडपडत चालतो, त्याला नेत नाही फिरायला, कारण इतरांबरोबर त्याला जमेल का अशी शंका वाटते. पण आज चुकून श्रद्धाने गेट उघडून त्यालाही घेतले. मग म्हटले बघूया, झिंगालाही फिरावंसं वाटतं तर नेऊया. हा, श्रद्धा आणि योगेश दोघे सकाळीच माझ्याकडे आले, आजच सकाळी. दोघेही कोल्हापूरचे आर्ट स्टुडंट. योगेश कोल्हापूरच्या विद्यापीठात चित्रकला शिकवतो आणि श्रद्धा आता पुण्यातून चित्रकलेत पदव्युत्तर अभ्यासक्रम शिकते आहे. तिला इन्स्टॉलेशन म्हणजे मराठीत आपलं मांडणी शिल्प या विषयाचा काही अभ्यास करायचा आहे. तिच्या तिथल्या शिक्षकांनी, विक्रम कुलकर्णी सरांनी त्यासाठी माझ्याकडे यायला सांगितले. या व्हिडिओत आहे ती श्रद्धा. तर गेट उघडलं आणि श्रद्धाने झिंगालाही फिरायला घेतले. मग नेहमीसारखे आम्ही निघालो फिरायला. झिंगाचा उत्साह खूप भारी. मध्येच एका छोट्या उतारावर तो धडपडलाही. तेव्हा योगेशने त्याला उचलले, तसा आला पुन्हा तो पाठी पाठी फिरत. खरं तर हा झिंगा म्हणजे माझ्यासाठी फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन, अतिनिराशा वगैरे सगळ्यावरचं औषध आहे.
तो खरे तर जगण्याचे मोटिवेशन आहे, कारण त्याला मी आयुष्यात कधी हरलेला बघितला नाही, कधीच नाही. कधी दुःख करत कुढत बसलाय असे झालेच नाही. खरे तर त्याच्याकडे जगण्यासाठी एकही कारण नव्हते, पण तो त्याचे आहे ती जिंदगी उत्साहाने जगतो. 2.5-3 वर्षांपूर्वी तो म्हणजे झिंगा अगदी लहान होता आणि सफाळ्याच्या रस्त्यावरच त्याचा जन्म झाला आणि लहान असतानाच कोण्या मोठ्या कुत्र्याने त्याला चावले होते. त्याची मज्जासंस्था निकामी झाली होती. मुटकुळे करून पडलेला, आईचं दूधही पिऊ शकत नव्हता. बिचारा पडून शांतपणे मृत्यूची वाट बघत होता. तेव्हा सफाळ्याच्या विशाल चंपानेरकर व त्याच्या मित्रांनी त्याला आमच्या घरी म्हणजे राजश्रीकडे दिले. राजश्रीने त्याला जगवले, पण तो कायमचा अपंग होता.
झिंगा.
खाणेही झोपून, शी शू सगळे झोपून, झोपल्या झोपल्याच गोल गोल फिरायचा. म्हणून राजश्रीने त्याचे नाव झिंगा ठेवले. राजश्री त्याला औषधे द्यायची, हलका मसाज करायची, त्याच्याशी बोलायची, म्हणायची, झिंगाला उठायचंय, झिंगाला धावायचंय, खूप खूप पळायचंय, लांब जायचंय. झिंगाला काय कळायचंय माहीत नाही, पण तो प्रत्येक वाक्याला असा घशातून आवाज काढायचा. म्हणजे म्हटलं की झिंगाला खूप खूप पळायचंय, झिंगाला लांब जायचंय, असं एका बाजूला झोपून झोपून त्याची एक बाजू सडल्यासारखी झाली होती. बऱ्याचदा जखमा व्हायच्या, कधी किडेही पडायचे, मॅगॉट्स व्हायचे, पण तो कधी हिंमत हारला नाही, हताश झाला नाही. एकाच बाजूला झोपायला लागायचं त्याला, दुसऱ्या बाजूला झोपत नसे. त्याला पलटी मारले की एका बाजूने तो दुसऱ्या बाजूने म्हणजे उठायचा प्रयत्न करायचा, गोल गोल फिरून पुन्हा पडायचा.
ये गुड बॉय.
हळूहळू त्याचा तो पलटी मारून उठायला शिकला आणि दादागिरी करायला लागला.
Good boy. ये.
दुसऱ्या कुत्र्यांच्या अंगावर गुरगुरायला लागला. शी शू धडपडत उभे राहून करायला लागला. घराच्या पायऱ्या पडत पडत चढायला उतरायला लागला. आणि आज तर चक्क लांब फिरायला आलाच आहे. राजश्री म्हणायची ना, झिंगाला खूप खूप फिरायचं आहे, ते त्याने खरं केलं.
राजश्री जाऊन 2 वर्ष झाले, पण तिने झिंगाला खरेच बरे केले. झिंगा धडपडत पण जिद्दीने फिरतो. ज्याच्याकडे काही नाही तो झिंगा उत्साहाने आणि जिद्दीने जगतो. मी जेव्हा निराश होतो, अपयशी असतो, तेव्हा झिंगाला बघितलं की वाटतं, अरे याच्यावर तर नियतीने एवढा अन्याय केला, पण रडला नाही कधी, हटला नाही मागे. आणि मी, यार माझ्याकडे तर धड हातपाय आहेत, सगळे अवयव शाबित आहेत, मग का हताश व्हायचं? असा तो आमचा झिंगा.